महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Valmiki Ashram Pimpri येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. आज पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते सफाई कामगार यांचा सन्मान करण्यात आलाय. त्यानिमित्तानं अखिल भारतीय वाल्मिकी समाज यांच्या वतीनं आयुक्त शेखर सिंह यांचे आभार व्यक्त करण्यात आले. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहुयात.
पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा केल्याच्या नंतर आज जो पंच्याहत्तर प्रजासत्ताक दिन जो आहे तो भारतभर मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आज आपण पिंपरी चिंचवडमधील वाल्मिकी आश्रम येथे आहोत आणि येथे सकाळी सहा वाजल्यापासूनच मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित झालेले आहेत. ज्या काँग्रेस नेता आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. एकंदरीत काय सांगाल, आज पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करतोय, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. व आज आम्ही महर्षी वाल्मिकी आश्रममध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला व माझ्या भगिनी माझ्यासोबत महर्षी वाल्मिकी महिला बचत गटाच्या सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिले व आनंदाने आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा केला. पूर्वी काँग्रेसच्या काळात स्वस्ताही होती, सर्व महिलांना घर चालवणं पण सोपं होतं. ज जेव्हापासून भारतीय जनता पार्टी सत्तेत आली आहे, महिलांवरील अत्याचार वाढलेले आहेत, महागाई वाढली आहे. तर महिलांनी जगायचं कसं आणि घरातलं सगळं घर चालवायचं कसं, हे मोदी सरकारला विचार विचारलं पाहिजे. त्यांना सर्व महिलांचा हाच प्रश्न आहे. पूर्वी काँग्रेसच्या काळात चारशे रुपयाला गॅस होता, आता बाराशे रुपये. प्रत्येक प्रत्येक गोष्टीत महागाई वाढली आहे. तर माणसांनी, सामान्य माणसांनी जे हातावरचं पोट ज्यांचं असतं त्या लोकांनी, गोरगरिबांनी जगायचं कसं, तो आम्हा महिलांना सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. तर आता पुढच्या वेळेला काँग्रेसची सरकार जर आली तर निश्चितच फरक पडेल असं आम्हाला वाटतं.
तर निश्चितच
धन्यवाद.
नक्कीच आपण जर बघितलं तर पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये जो चारशे रुपयाचा जो गॅस आहे तो आत्ताच्या घडीला बाराशे रुपयाला झालेला आहे. हातावरचं पोट असणाऱ्या सामान्य जनतेने जगायचं कसं, हाच प्रश्न जो आहे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने काँग्रेस नेते जे आहेत निर्मला खैरे यांनी उपस्थित केलेला आहे. आमच्याही समाजाच्या इतर
आज जे आपले माननीय आयुक्त साहेब शेखर सिंह यांनी जे सफाई कर्मचारी, वाल्मिकी समाजाचे सफाई कर्मचारी व इतर सफाई कर्मचारींना जे लक्षवेधी करून, जे त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून करोनामध्ये ह्याच्यामध्ये जे सफाई कामगारांनी जे मोलाचं योगदान दिलेलं आहे त्याच्याबद्दल मी आज माननीय आयुक्त साहेबांचं, आमचे अध्यक्ष माननीय रा राकेशजी राजोरिया व आमचे कार्याध्यक्ष राजूजी खैरे व आमचे रणजित बैठाक, अजून प्रतापजी खेरारिया यांचं मोठं योगदान आहे आमच्या समाजामध्ये. आणि सफाई कर्मचारीबद्दल जे आयुक्त साहेबांनी जे आज आमचे सफाई कर्मचारींचं जे सत्कार केलेला आहे त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो समाजाच्या वतीने व देशवासियांचे स्वतंत्र दिवस गणतंत्र दिवसाचे शुभ अवसरवर सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभकामना आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.